ते धडक बे धडक आपल्या परिसरातील ताजा घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा रोहा तालुक्यातील धाटा औद्योगिक वसाहतीतील प्रख्यात साधना कंपनीत ओडीबी टू या प्लांटमध्ये वेल्डिंगचे काम चालू असताना मोठा स्फोट झाला या स्फोटात तीन कामगार ठार झाले तर तीन जण जखमी झाले आहेत त्यामुळे धाटाव औद्योगिक वसाहतीतील कामगारांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे याबाबत ठाकरे गटाचे रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे आक्रमक झाले आहेत जो अपघात झाला ते दुर्दैव आहे मात्र कंपनीच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाल्याचा थेट आरोप समीर शेडगे यांनी केला आहे ज्या प्लांटमध्ये हा अपघात झाला तो प्लांट लगेच प्रोडक्शन मॅनेजर कुट्टी यांनी सुरू केला आहे त्यामुळे साधना कंपनीच्या प्रशासनाला कोणतीही माणुसकी राहिली नाही का असा थेट सवाल समीर शेडगे यांनी उपस्थित केला आहे कंपनी प्रशासनाने सेफ्टी मॅनेजर असताना काम असून कंपनी कामगारांच्या जीवाशी खेळत आहे असा आरोप करत जर कुट्टी यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर शिवसेना स्टाईल मध्ये आंदोलन करू असा इशाराच तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी दिला आहे मृत झालेल्या कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे अशी आग्रही भूमिका समीर शेडगे यांनी घेतली आहे स्फोट झाला दुर्दैवी घटना आहे गेल्या कित्येक वर्षामध्ये आपण बघत गेलो तर कंप धाटा विं एमआयडे सीमध्ये सातत्याने स्फोट होत गेलेला आहे कुठं तरी हलगर्जीपणा ह्या कारखान्यांमध्ये होत आहे तुम्ही बघायला गेलं तर शास साधना कंपनीमध्ये जो काय स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये तीन जे काही कामगार बंधू आमचे गेले त्याच्याबद्दल खरोखर आम्हाला वाईट वाटतो ह्याच्यामध्ये पण हे का गेले ह्याचा पण कुठेतरी अभ्यास केला पाहिजे ह्याच्यामध्ये आपण बघायला गेलो जो इन्सिडेंट घडला त्याच्यानंतर लगेच जे केटी कुट्टी नावाचे प्रोडक्शन मॅनेजर आहेत त्यांनी लगेच संध्याकाळी सगळ्या वर्कर लोकांना बोलवलं आणि त्याच प्लांटमध्ये पुन्हा ती बॅच सुरू करायला प्रयत्न केला पण कोणी वर्कर लोक ते इन्सिडेंट झाल्यामुळे कोणी आले नाही पण सकाळी त्यांनी दुसरी माणसं आणून आणून ती बॅच पुन्हा त्याच का प्लांटमध्ये सुरू केली म्हणजे हा केवढा मोठा गुन्हा आहे बघा ह्याच्यामध्ये म्हणजे ह्याना कुठलीही माणूस राहिलेली नाही या साधना कंपनी ह्याच्यामध्ये कुठलाही शेवटी परप्रांतीय असो किंवा कोण असो एक तो एक नागरिक आहे किंवा तो आपल्यातला एक माणूस आहे त्यांना पण न्याय भेटला पाहिजे कुठल्या गोष्टी ह्याच्यामध्ये आणि मी असं ऐकतोय का आता हे ह्याच्यामध्ये कुट्टीवरती पहिला गुन्हा दाखल केला पाहिजे कंपनीच्या वतीने कॉन्ट्रॅक्टरचा काय रोल आहे याच्यामध्ये आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं नाही आहे ह्याच्यामध्ये पण कुट्टीवरती कुठल्याही परिस्थितीत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ह्या जे काय कामगार बंधू आमचे गेलेले आहेत त्यांना पण योग्य ती भरपाई त्यांच्या शेवटी मुलंबाला आहेत त्यांचा कुठे संसार आहे त्यांना पण योग्य ती भरपाई कंपनीने कुठल्याही परिस्थितीत दिली पाहिजे शिवसेना आणि का, का, आम्हाला पण वाटतो कंपनीतला कारखाना शेवटी वाचला पाहिजे सगळ्या गोष्टी पण जर अधिकारी असतील त्यांचा वय वर्ष वर्षाव त्यांनी रिटायरमेंट घेतलेली आहे पण कंपनीने त्यांना एक वर्ष पेरोलवर घेतले त्यामुळे कुठलाही नॉलेज नसताना हा माणूस मा, कामगारांच्या जीवाशी खेळत आहे पहिला कुट्टीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचं शिवसेनेचं म्हणणं आहे सेफ्टी मॅनेजर एक आठ दिवसाच्या रजेवरतीच होते मी तेच सांगतोय सेफ्टी मॅनेजर रजेवर असताना ह्यांनी काम काढायलाच नको पाहिजे होतं हा लोकांच्या जीवाशी खेळ आहे हा कुट्टी नावाचा गृहस्थ हा प्रत्येक कामगाराला तिथे हॅरेसमेंट करतो आज आम्ही जे काही बोलतोय ते सगळा अभ्यास करून बोलतोय आम्ही सगळी माहिती घेतलेली आहे ह्याच्यामध्ये आणि हा कुट्टीचा रूल अत्यंत तिथं हे आहे खूप कामगारांना छळणूक करतो कुठेही घाईघाई करतो आणि हे असा हा पहिला अपघात नाही पण कामगारांचं असं म्हणणं आहे का कुट्टी जर असेल तिथे तर अजून असे कित्येक अपघात त्या कंपनीमध्ये घडतील ह्याच्या ह्याच्यामध्ये कुठलाही सेफ्टीचा रूल ह्या कंपनीमध्ये फॉलो केला जात नाही आहे कुट्टीवरती कुठल्याही परिस्थितीत गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचं पोलिसांकडे मागण्या शिवसेना नक्की तिथे आम्ही आंदोलन करण्यात येईल लोकशक्ती लाईव्ह साठी अक्षय जाधव रोहा अशा सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक ला करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा